ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पुण्यातील कल्याणीनगर पोर्शे कार अपघातानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे येथील कल्याणीनगरमध्ये पोर्शे कार अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झाल्यानंतर या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे समोर येत असतानाच आता राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संदर्भात मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
सर, पुणे अपघात प्रकरणी सर एक मोठा अपडेट समोर येते. कारवाईचा धडाका सुरूच आहे. काही डीनवर देखील सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. जी समिती नेमली होती त्यांनी ही कारवाई केली आहे. काय नेमकं याबद्दलची?
पुण्याच्या संदर्भात योग्य प्रकारची कारवाई चाललेली आहे. काही लोक याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न करतायत, ते कोणाच्या इशाऱ्यावर करतायत हेही हळूहळू समोर येत आहे. पुण्याच्या प्रकरणामध्ये प्रकरण एकीकडे आहे, पण या प्रकरणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही लोक कोणावर तरी निशाणा मारण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा राजकीय डावही हळूहळू उघडकीस येतो आहे. पुण्याच्या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही. पहिल्या दिवशी सांगितलं होतं, सोडणार नाही म्हणजे नाही.
पुण्यातील कल्याणीनगर परिसरात पोर्शे कार अपघातामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी मयत झाल्यानंतर याचे तीव्र पडसाद राज्यासह अनेक ठिकाणी उमटले. या संदर्भात पोलीस तपासामध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर येत असतानाच आता राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघात प्रकरणावर मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.